चिप्पा मार्केट कधी सुरू होणार? सत्तरपूर रोड मार्केट अतिक्रमण मुक्त कधी होणार? सोलापूर शहरातील पूर्व विभाग अशोक चौक परिसरातील चिप्पा मार्केट कधी सुरू होणार आणि सत्तरपूर रोड मार्केट अतिक्रमण मुक्त कधी होणार, असा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडलेला आहे. गेल्या वीस वर्षांपासून चिप्पा मार्केट सुरू करण्यात येईल असे अनेक वेळा आश्वासन दिले गेले. चिप्पा मार्केट सुरू करणार या उद्देशाने आतापर्यंत डागडुगी व इतर व्यवस्थांसाठी खर्च सोलापूरकरांच्या नागरिकांकडून कराच्या रूपाने टॅक्स भरलेले पैशांमधून करोडो रुपये खर्च करण्यात आले. चिप्पा मार्केट का सुरू करण्यात आलेले नाही? सध्या चिप्पा मार्केटची अवस्था बघता घाणीचे व रोगराई पसरणारे साम्राज्य झालेले आहे. चिप्पा मार्केटच्या परिसरातील घाणीच्या साम्राज्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांना डेंग्यू, मलेरिया असे विविध रोगराई होत आहेत. आतापर्यंत अनेक लहान मुलं, वृद्ध माणसं डेंग्यू, मलेरिया यामुळे घातक झालेले आहे. चिप्पा मार्केट मोकळे असल्याने व तेथे महानगरपालिकेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे काहीच लक्ष नसल्यामुळे हा मार्केट मोफत दारूचा अड्डा म्हणजेच मोफत परमिट रूम बनलेले आहे. तसेच प्रेमिकांसाठी मोफत हॉटेलही बनलेले आहे. सोलापूरकरांच्या पैशाचे नुकसान करू नये अशी मागणी नागरिकांकडून येत आहे आणि लवकरात लवकर चिप्पा मार्केट सुरू करावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोधुल यांनी केली आहे. अन्यथा सर्व स्थानिक नागरिकांना घेऊन महानगरपालिकेच्या गेटसमोर धरणे आंदोलनाला बसण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोधुल यांनी दिले आहे. पुढील भागात आपण पाहूया सत्तरपूर रोड मार्केटवरील घाणीचे साम्राज्य व अतिक्रमण.
अशोक चौक परिसरातील चिप्पा मार्केट गेल्या अनेक वर्षापासून घाणीचे साम्राज्य बनलेलं आहे. त्याचप्रमाणे दारुडे लोकांना फ्री परमिट रूम तसेच प्रेमी युगलांना फ्री हॉटेल बनलेलं आहे. या चिप्पा मार्केटमध्ये गेले अनेक वर्षापासून एवढं घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे की या घाणमुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये डासांचं प्रमाण वाढलेलं आहे. या डासामुळं डेंग्यू, मलेरिया असले आजार अनेक नागरिकांना झालेला आहे. त्यासाठी अनेक नागरिक लहान पोरापासून ते वृद्धापर्यंतचे अनेक जण ॲडमिट झालेले आहेत. अनेक वर्षापासून स्थानिक ना नागरिकांची मागणी होती की चिप्पा मार्केट लवकरात लवकर सुरू करावे, पण महापालिका प्रशासन का चिप्पा मार्केट सुरू करत नाही? आणि गेल्या अनेक वर्षापासून चिप्पा मार्केट सुरू करणार सुरू करणार म्हणून आतापर्यंत करोडो रुपयाचा खर्च करण्यात आलेला आहे. हे सगळं नागरिकांचा कराच्या पैशातून आपण या चिप्पा मार्केटला खर्च केलेला आहे. अजून आपण किती दिवस सोलापूर नागरिकांचे पैशाचे आपण असं वायपट खर्च करणार असा सवाल प्रत्येक नागरिकांना पडत आहे. तरी आपल्या माध्यमातून मी सोलापूर महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर चिप्पा मार्केट सुरू करावे. आतापर्यंत अनेक वेळा महापालिका आयुक्तांना पत्र दिलेले आहे. महापालिका अधिकाऱ्यांना सांगण्यात आलेले आहे की चिप्पा मार्केट लवकरात लवकर सुरू करावे. यापुढे चिप्पा मार्केट लवकरात लवकर सुरू नाही झाल्यास तिथील स्थानिक नागरिकांना घेऊन महानगरपालिकेच्या गेटच्या बाहेर धरणे आंदोलन करण्यात येईल, याची गंभीरपणे आपण नोंद घ्यावी.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.